महाराष्ट्रात आता जी आर आलात का? जी आर आलाय का? मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगता का मराठीमध्ये बोलायचं? तुम्ही का राजनीती करतायत का? नाही नाही, त्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या. मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का? हा, तुम्ही का राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोट खाली ठेव. एक मिनिट, तुला तुला माहित आहे तू कुणाशी बोलतोय? तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग, ह्या मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. चालेल. मग असं सांगितलं का तुम्ही? तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे तुम्ही? तुम्ही राजकारण करताय का तुम्ही तुमची ड्युटी करताय? तुम्ही काय सांगितलं? maharashtra आता जी आर आलात का? जी आर आलाय का? मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं? तुम्ही का राजनीती करतायत का? नियम नाही. मी काय तुम्हाला बोलतोय, त्यांना हिंदी येतात, त्यांना marathi बोलत नाही. तुम्ही भुरकेवाली बघून ना तुम्ही त्यांच्याशी बोलताय का तसं? मग तुम्ही कसं सांगितलं का मराठीमध्ये बोलायचं? मुलगेचा विषय काढला काय? तुम्ही मराठीमध्ये सांगायचं, आम्हाला हिंदी कळत नाहीये, तुम्ही असं विचारतात. हा, नाही नाही, त्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या. मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का? नाही, नियम नाही. तुम्ही राजकारण करताय की तुम्ही तुमची ड्युटी करताय? हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करताय, हे राजकारण विषय नाही. हा विधान भवन किंवा लोकसभा संसद नाहीये की तुम्ही marathi हिंदीमध्ये बोलायचं का इंग्लिशमध्ये बोलायचं का मराठीमध्ये बोलायचंय. तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं का मराठीमध्ये आम्हाला बोला? हा, तुम्ही का राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोट खाली ठेव. एक मिनिट, तुला तुला माहित आहे तू कुणाशी बोलतोय? तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग, ह्या मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. हा, तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून का तू त्यांना प्रेशर टाकतो का? मराठीमध्ये बोल, नाही हे बोल ते बोल. नाही, दोन मिनिटं, हे त्यांची चुकी आहे. काय माहिती का, हे लेडीकडे आली होती चितापासून, बरोबर? ती इथं आली, त्यांचं बर्थ सर्टिफिकेशन काहीतरी करेक्शन होतं, त्यांना आम्ही इथं पडून दिले, बरोबर आहे? ते इथं आले ते सांगतात की आम्हाला marathi हिंदी येत नाही, मराठीमध्ये बोला. हे काय तुम्ही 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 काय करता?
तो हमको marathi नहीं आती तो हम नहीं बोल पाएंगे ना marathi हम लोग.
जर तुला हा marathi भाषेवर जर तुमची जर बोलायची असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने हा राजीनामा द्या आणि बाहेर जावाने राजकारण करा.
तो ये नंबर है क्या marathi बोलने के लिए?
हे काय तुमची पद्धती आहे काय बोलायची?
हाँ, हमारा ही हमारा
माझ असेल एक मिनिट. नाही नाही, हे काय आम्हाला सांगतात का?
क्या marathi बोलो बोलते तो हम लोग को marathi नहीं आता तो बात नहीं बोलेंगे marathi क्या?
हा, marathi marathi जर तुला मला माझ्याशी marathi बोल ना, हे मला येत नाही.
हाँ, हम लोग को marathi आता है क्या?
इंग्लिश येते का तुला? तुला इंग्लिश येत आहे का बोलायला? आता मी त्यांचे आयुक्त साहेबांकडे करणार आहेत ऍटिट्यूड करतो का तो?
जबरदस्ती बोलता है क्या marathi बोलने के लिए? तो अकेले औरत है तो उसके उसको डरा के बोलेगा क्या?
जर तुला राजकारण करायचं ना, राजीनामा द्या, बाहेर जा, तिथं राजकारण कर.
भाईजान, अब रुकिए, आप अपने ऐसा
हा फुलकेवाली दिसतात म्हणून तू करतायत का?
हाँ, उसने बोलेंगे तो marathi बोलो करके.
मराठीमध्ये येतात हे येतात, माझ्याशी marathi बोल ना.
हम लोग marathi नहीं बोले, हम लोग हिंदी बोलते तो हिंदी में बात करने का ना. क्या आप लोग को हिंदी नहीं आती है क्या?
ठीक है, आप आप शांत शांत शांत।
ना हे ना हे जे आहेत ना तुला करायचंय हे करू नका.
क्या शांत रहने का?
तू ड्युटीवर आहे. सर्व समाजाला आपल्याला घेऊन काम करायचं आहे. कुणाच्या म- आपण ते कामसाठी आहे, ते काम करून तुम्ही द्यावा. तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला हिंदी हिंदी आम्हा- आम्हाला समजता नाही, मराठीमध्ये बोला.
पहली बार सुनने में बोलो, बोल समझ में बोलने आता नहीं तो फिर
हे काय तुला marathi
अब
marathi बोलो
काय
भाईजान, अब आप मेरे साथ आइए
बोले करके
नाही, नाही, आता शिंदे साहेबांना फोन लावतोय.
भाईजान, भाईजान भाईजान, आप आइए
कैसा आने का? अकेले को देख के कुछ भी बोलेंगे कि लोग marathi बोलो marathi बोलो, तू marathi बोला, हम लोग marathi नहीं पढ़े, हम लोग हिंदी बोलते, तुम लोग भी हिंदी बोलो, तुम भी हिंदी पढ़े हो.
शांत शांत। आप आप
कैसा जानते हो? ऐसा बदतमीजी से बात करेगा क्या वो अकेले को देख के?
आप आप भाईजान, आप मेरे साथ आइए।
हाँ, यहाँ कैसा रोकेगा वो यहाँ
एक मिनिट, दोन मिनिट.
आइए
से?
अरे साहेब, त्यांना असं त्यांनी
अब प्लीज।
फिर हमको नहीं था
नाही ऐका ऐका हे काय केलं माहिती का तुम्हाला?
वो साहब साहब से बात करो.
ठीक है, ठीक है यार, ठीक है, ऐसे आपको फोन करो.
अरे असं तुम्ही लोकांना त्रास देता काय बाबा? तुम्ही काम करून घ्या त्याचा. हिंदी आणि मराठीचा का विषय आहे?
ठीक है, ठीक है, आप वही कर
हा, तुला राजकारण करायचं तर ये ना,
बदतमीजी का तो हिंदी बोलो marathi बोल बोलते बोलने का
ठीक है, ठीक है
ये तुला
तरीका
भाई साहब,
राजकारण जर करायचं तर तुम्ही पळा बाहेर.
हमारा काम भी नहीं है. हम लोग सासू अकेले
तुमची जर हिंमत असेल ना, हे व्हिडिओ इकडे या, इकडे या, व्हिडिओ काढा, इकडे या. जर तुम्हाला marathi भाषेबद्दल बोलायचं आहे ना, तुझ्या पाठीशी उभा राहतो. सगळ्यात maharashtra राज्यामध्ये marathi भाषा सगळ्या बोर्डवर लावायचं आहे. करतात काय हे? काय इंग्लिश काय इथं birth birth and death register हे का ना बाहेर जन्म मिती हे नोंदणी हे इथं देऊ कशाने ठेवण्यात आहे? हा.
आप आप
बाहर के देश की भाषा आप लोग कर रहे ले.
ठीक है भाईजान, आप आइए प्लीज प्लीज.
marathi में लिखो फिर पूरा, इंग्लिश में कैंसिल करो, इंग्लिश में बात भी नहीं करनी हमको.
काय नाही इथं काय लावलं?
तो निकालो उसका सामने से.
अब आइए, अब आइए आप।
आ रहे ना, आ रहे ना, कुछ बोल रहे नहीं ना.